बायपास रस्त्याच्या कामामुळे नाल्याचे पाणी शेतात शिरल्याने शेती पिकांचे मोठे नुकसान, शेतकऱ्यांची नुकसान भरपाईची मागणी. परभणी तालुक्यातील नांदखेडा शेत शिवारात बाह्यवळण बायपास रस्त्याचे काम सुरू असून मागील 2 दिवसांपासून झालेल्या मुसळधार पावसामुळे परभणी शहरातील अपना कॉर्नर पारदेश्वर मंदिरापासून जाणारा नाला हा सध्या सुरू असलेल्या बायपास रस्त्याकडे वळतो. बायपास जवळ नाल्याचे काम व्यवस्थितरित्या झाले नसल्याने नाल्यालगत असलेल्या गट क्रमांक 109 मध्ये शेतकरी भगवान भागोजी बालटकर यांच्या 1 हेक्टर 49 आर शेतामध्ये तसेच इतर शेतकऱ्यांच्या शेतात नाल्याचे पाणी शिरल्यामुळे शेतातील कापूस, सोयाबीन पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. प्रशासनाने पिकांची पाहणी करून नुकसान भरपाई द्यावी तसेच सदर नाल्याचा प्रवाह योग्यरित्या करावा अशी मागणी शेतकऱ्यांनी आज रविवार 27 जुलै रोजी संध्याकाळी 6 वाजता केली आहे.
माझं नाव भगवान भागोजी बारटकर आहे. माझी सर्वे नंबर 109 आहे शेती आणि बायपास वळणच्या खेटूनच आहे आणि इथं नाल्याचं पाणी येऊन पूर्ण माझ्या शेताचं नुकसान झालेलं आहे. काहीच राहिलेलं नाही.
काय काय पेरलं होतं?
सोयाबीन, कापूस दोन्ही पिकाचं नुकसान झालं आहे. बायपासवाल्या लोकांना हे पाण्याची व्यवस्था बरोबर न केल्यामुळं माझं हे एवढं नुकसान झालं आहे. मागणी काय, आम्हाला काहीतरी मदत द्यावं.
बायपास लगत आमचं शेत आहे. त्या शेतामध्ये नाल्याचं पाणी घुसल्यामुळे सोयाबीन, कापूस या पिकाचं नुकसान झालेलं आहे. ते शासनाने लक्ष देऊन आम्हाला मदत देण्यात यावी.